काय हप्ते घेऊन बसत आहे का? हा, लाज वाटतं का तुम्हाला? अर्धा तास झाला मी इथं आमदार गाडी अडवतोय आणि तुम्ही झोपा काढता का?
संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरातांना ज्यांनी पराभूत केलं ते आमदार म्हणजे amol khatal. आता हे amol khatal चांगले चर्चेत आलेत. त्याचं झालंय असं की त्यांनी अवैध वाळू माफियांना पकडलंय, तेही रात्रीच्या वेळी. या संदर्भातला एक व्हिडिओ त्यांनीच आपल्या एक्स अकाउंटवरती टाकलाय आणि विशेष म्हणजे त्यांनी आपल्या सत्ताधारी नेत्यांना सवाल देखील केलाय. हा व्हिडिओ पोस्ट करत त्यांनी काय म्हटलंय ते बघा. मी स्वतः अवैध वाळू माफियांना पकडलं, मग प्रशासन झोपलंय का? संगमनेरमधील रायतेवाडी शिवारातील तनपूरवाडी रस्त्यावर हा प्रकार आम्ही उघडकीस आणलाय. लोकांना या माफियांमुळे प्रचंड त्रास होतोय. संगमनेरमध्ये काही लोकांशी हातमिळवणी करून अवैधरित्या वाळू चोरी केली जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना विनंती आहे, कृपया यामध्ये तातडीनं लक्ष घाला. जनतेचा संयम संपतोय. अमोल खताळांनी आपल्या एक्स अकाउंटवरून अशा प्रकारची पोस्ट केली आहे. याशिवाय या व्हिडिओमध्ये ते अधिकाऱ्यांना झापत असल्याचं सुद्धा दिसून येतंय. या संपूर्ण प्रकाराचा हा व्हिडिओ.
फोन करा का
माझे काय म्हटलं काय?
हा, कोणाची? कुठून आणली बाबू?
घरचे
कुठून आणली?
वावरातले आणले उपसून तयार.
कोणत्या वावरात?
अहो घरीच तयार करतात.
कोणत्या वावरातली?
वाड्यातले वाळसार आमच्या वाड्यातलं वाळसार.
हा, परवानगी तुला? मी रायतेवाडी जाता, मला पुढं डंपर आहे, पूर्ण वाळूने भरलाय. मी आता तिथं थांबलोय स्वतः. लगेच पथक पाठवा तुमचं, गाडी जमा करायची, अजिबात सोडायची नाही, गुन्हे दाखल करा त्यांच्यावरती. रायतेवाडीमध्ये फाट कोणता रस्ता आहे रा?
हा तनपूरवाडी रस्ता आहे, तनपूरवाडी.
तनपूरवाडी रस्त्याला आहे. तिथं माझे माणसं थांबवतो, ते थांबतील, गाडी ताब्यात घ्या. माझा हे राहील सागर पावसे इथं, सागर पावसे थांबवली इथं. हा, मी सांगतो त्याला, तुम्हाला फोन करला तो फोन करू. नाईटला तुम्ही का काय हप्ते घेऊन बसत आहे का?
हो सर.
हा, लाज वाटतं का तुम्हाला?
नाही सर.
कस काय गाडी चालू आहे, दिवस रात्र चालू आहे, स्थानिक सांगू राहिले. नाईटच्याला तुम्ही ना अर्धा तास झाला मी इथं आमदार गाडी अडवतोय आणि तुम्ही झोपा काढता का? हा, किती वाजता फोन आला तुम्हाला तहसीलदारचा?
फोन आला लगेच आलो सरांचा फोन आला लगेच आलो आपलं लोकेशन लोकेशन आम्हाला सात आहे.
संगमनेरचं वातावरण खराब करू राहिले तुम्ही लोक. वाळूचे दिवस रात्र वाळू चालल्या तुमच्या आधिपत्याखाली. समलापूर तुमच्याकडून तुम्ही गणित जायचं, त्याची गाडी आहे, तो तिथं मस्त वाळू काढितोय, त्याच्या जमिनीतून काढतोय, नदीतून आणतोय. दिवसा चालू आहे कार्यक्रम, रात्री चालू आहे. किती वेळा पोलीस गाडीला?
युवराज.